माझं नाव कार्तिकी सासने. खडकवासला धरणातनं आता आठवड्याभरापूर्वी जे पाणी सोडलं ते अचानक सोडण्यात आलं होतं. त्यामुळे आम्हाला काही कल्पना नव्हती की घरांमध्ये पाणी घुसणार आहे किंवा आमच्या घरांचं काही, संसारांचं काही नुकसान होणार आहे म्हणून. तर बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं, आमच्याही घरामध्ये पाणी घुसलं. माझ्या मुलाची पुस्तकं, वह्या सगळे भिजले. माझा मुलगा दुसरीत जातो, आता रिसेंटमध्ये स्कूल चालू झालेले आहे. त्यामुळं प्रत्येकानेच खर्च करून घेतलेला असतो, कुठून ना कुठून पैसे अरेंज केलेले असतात आपण प्रत्येक गोष्टीसाठी. फार नुकसान झालं, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं नुकसान झालेलं आहे घरातल्या सर्व, म्हणजे पूर्ण संसारच उद्ध्वस्ताला गेलेला आहे. पुन्हा शून्यातनं सुरुवात करायची आहे. पण एक आधार म्हणून सर्वजण येत होते, बघत होते की आमची परिस्थिती खूप बिकट आहे. पण जेव्हा ढाकणे सर आले, त्यांनी आमची परिस्थिती पाहिली, त्यांनी आम्हाला मदतीचा हात पुढे केला की ते आम्ही तुम्हाला काही ना काही मदत करू. आणि मेन पोटा पाण्याचाच प्रश्न असतो की पोट पहिलं असतं माणसासाठी. तर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की आम्ही तुमच्यासाठी राशन वगैरे अवेलेबल करून देऊ. तर हे ॲमेझॉननी वगैरे जे आमच्यासाठी राशन अवेलेबल करून दिलं, दिलासा दिलासा फाउंडेशनने, समाजसेवांचे कोमल धसे मॅडम, Bhoomiputra Wagh सर यांचे मनापासून मी आभार करते की त्यांनी आमचा थोडाफार विचार केला आणि आमच्यासाठी हे सर्व वस्तू पुरवल्या. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.